गाडीला कट मारल्याच्या कारणावरून इर्टिका व क्रुझरमधील प्रवाशामध्ये हाणामारीत एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. घटनेतील एक आरोपी व क्रुझर गाडी पोलिसांच्या ताब्यात तर तीन आरोपी फरार, तपास सुरू. छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे अंतर्गत खाडगाव रोड स्मशानभूमीजवळ दिनांक सतरा व अठरा सप्टेंबरच्या मध्यरात्री पावणे एक वाजता इर्टिका गाडी व क्रुझरला कट मारल्याच्या कारणावरून क्रुझर गाडी इर्टिका गाडीच्या समोर आडवी लावून क्रुझरमधील प्रवास करत असलेले चार जण व इर्टिका गाडीतील तिघेजण यांच्यात वाद होऊन हाणामारी झाली. दरम्यान इर्टिका गाडीतील प्रवास करत असलेले अनमोल अनिल केवटे वय चौतीस राहणार मुंद्रुप सोलापूर यांना क्रुझर गाडीतील एकाने धारदार शस्त्राने मारल्यामुळे ते जागेवरच मृत्युमुखी पडले आहेत. तर त्यांच्याच गाडीतील सहप्रवासी असलेले सोनाली भोसले राहणार अंत्रोली जिल्हा सोलापूर हल्ली मुक्काम सिंदाळा ही महि या महिलेलाही छातीमध्ये व पाठीत धारदार शस्त्राने मारल्यामुळे गंभीर जखमा झाल्या असून ते लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. सदर प्रकरणात इर्टिका गाडीच्या चालकाच्या फिर्यादीवरून छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे लातूर येथे गुन्हा क्रमांक गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस प्रमाणे कलम एकशे तीन कंस एक, एकशे नऊ कंस एक, एकशे सव्वीस कंस दोन, तीनशे बावन्न तीन कंस पाच भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदर गुन्ह्यातील एक आरोपी शुभम जयपाल पतंगे वय चोवीस राहणार संजय नगर बसस्थानक समोर रेणापूर यास ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्यातील एम एच सव्वीस व्ही तेवीस छप्पन क्रमांकाची क्रुझर गाडीही ताब्यात घेण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडून आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता देण्यात आली आहे. सदर घटनेमध्ये विविध पोलीस ठाण्याअंतर्गत तपास पथके तयार करून रवाना करण्यात आले आहेत. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर पूर्ण वेळ लक्ष देऊन आहेत. सदर घटनेतील महिला सोनाली भोसले व मयत अनमोल अनिल केवटे हे लातूर शहरातील एका संघटनेच्या कार्यक्रमासाठी आले होते. ते कार्यक्रम संपल्यानंतर रात्री साडेबारा वाजता जेवण करून परतीच्या प्रवासात निघाले होते. दरम्यान पी व्ही आर चौक ते छत्रपती चौक रिंग रोड वरील खाडगाव रोड स्मशानभूमीजवळ थोड्याच अंतरावर सदर घटना घडली आहे. या घटनेने शहरात दहशत पसरली असल्याचे चित्र दिसत आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.